हरिओम. मी Kunda Dahibavkar, राहते Diva. Aniruddha Chalisa पठण Diva केंद्राने ठरवलं होतं ठेवायचं म्हणून. तर 14 जुलै हा रविवार म्हणजे रविवार वार होता, तर त्या दिवशी ठरवलं करायचंच म्हणून. तर आम्ही हॉल बुक केला. हॉल बुक केल्यावर हॉलवर सगळे जमा झाले. Aniruddha Chalisa पठण सुरुवात झाली. 108 अगदी करायचं होतंच आहे. गुरुबाबा बापूंना गुरुदक्षिणा द्यायची होती, ते 108 Aniruddha Chalisa पठण करून. 103 वेळा जसं जसं होत आलं तसं तसं 103 वेळा आलं आणि माझं डोकं दुखायला लागलं. अगदी Aniruddha बापूंच्या नजरेत नजर मिळून मी Aniruddha Chalisa पठण करत होती. मी बापूंच्या समोरच बसले होते आणि ते पठण चालू केलं. 103 वेळा जेव्हा आलं तेव्हा माझं डोकं खूप दुखायला लागलं. मी बापूंना म्हणाले, माझं Bapu डोकं खूप दुखतंय, काय करू? पण पठण चालूच होतं, मी पठण काय बंद केलं नव्हतं. नंतर जेव्हा 107 वेळा आलं त्यावेळी मला चेस्ट पेन व्हायला लागलं, श्वास माझा कोंडायला लागला. काय करू म्हणजे कळायला मार्ग नाही. पण तरी पण मी बापूंना सांगते, मला श्वास कोंडतोय, मला आज काहीतरी होतंय, काय समजत नाही, काहीतरी होतंय. पण असं होता होता 108 पूर्ण झाले. आणि त्यानंतर आरती घेतली, गजर घेतला आणि अगदी वाजत गाजत Aniruddha पाठ घेतला. अगदी नाचत होतो आम्ही सगळेजण छान, मीही त्याच्यामध्ये सामील होते. छान अगदी Aniruddha Chalisa हे Aniruddha पाठ संपूर्ण झाला, पठण झालं, सगळं झालं, सगळं झालं. अगदी प्रसन्न चित्ताने आनंदोत्सव साजरा केला आम्ही. झाल्यानंतर सगळं आवर्त घेतलं पटापट आणि तिथून आम्ही निघालो. आम्ही हे Diva वेस्टला चालू होतं पठण, Diva ईस्टला आलो फाटक क्रॉस करून. मी, माझी बहीण आणि मैत्रीण तिघीजणी, बाकीचे सगळे पुढे गेले. आणि पुढे गेल्यानंतर आम्ही तिघीजणी पाठोपाठ चालत होतो अगदी एका लाईनमध्ये रस्त्यावरून. तर मी मैत्रिणीला म्हणाली, तू कंटाळली असशील तर तू पुढे जाऊ शकतेस घरी, आम्ही येतो हळूहळू. तर म्हणाली नाही, मी पण येते बरोबरच. तर आम्ही तिघीही चालायला लागलो. अगदी अर्ध्या रस्त्यात आलो, तिथे एक Aniruddha हॉटेल आहे, म्हणजे Bapu भक्तच आहेत ते. तर त्यांनी आपल्या हॉटेलला नाव दिलं आहे Aniruddha हॉटेल. त्या हॉटेलमधून आमचा जर काय सांघिक प्रोग्राम असेल तर आम्ही तिथून जेवणाची ऑर्डर करतो त्या हॉटेलमधून. तर ते हॉटेल समोरच दिसत होतं. मी अगदी म्हणाले त्या मैत्रिणीला, हे बघ ते बघ ते बघ ते Aniruddha हॉटेल आहे ना, तिथून आपल्या प्रोग्रामला जेवणाची ऑर्डर करतात, दिसलं का तुला, ते बघ ते बघ ते Aniruddha हॉटेल. असं 2-3 वेळा Aniruddha Aniruddha हे नाव निघालं. आणि इतकं बोलते तितक्यात वरतून ती तार तुटली आणि तडतड तडतड करत आग फेकत माझ्या डोक्यावर येऊन पडली. तुम्ही विचार करा, एवढी जाड वायर 2500 Voltage ची माझ्या डोक्यावर येऊन पडली.
त्याबरोबर मी अगदी बेशुद्ध होते तशी झाली होती प्रकार. पण मला बापूंनी, आपल्या सद्गुरूंनी मला जमिनीवर पडू दिलं नाही. जमिनीवर जर पडली असती तर ती वायर जेव्हा मला माझ्या डोक्यावरून आधी प्रथम वायर ती बाजूला कोणी केली हेही मला माहीत नाही. कोण असणार, आपलाच बापूच, दुसरं कोण असणार. तर ती वायर बाजूला जाऊन नंतर पडली म्हणजे वायर बाजूला जाताना माझ्या बहिणीच्या पण खांद्यावरून गेली, ती भाजली होती, मी डोक्यावर भाजली होती. पण त्यावेळी मला काहीच माहिती नाही. आम्ही अगदी बोलत बोलत रस्त्यावरून चाललो होतो, पण त्यानंतर मला काहीच माहिती नाही की मला काय झालंय म्हणून. मी अगदी शुद्ध हरपल्यासारखं झालं होतं. 5 ते 7 मिनिटांनंतर जेव्हा मी शुद्धीवर आले त्यावेळी सगळे अवतीभोवती सगळे जमा झाले होते रस्त्यावरची लोकं. आणि हे होण्यापूर्वी अगदी वाळ तुटली त्यावेळी समोरून येणारी माणसं पण जोराने किंचाळली, मागून पण येणारी माणसं किंचाळली, पण मला ते माहीत नव्हतं. लोकं ज्यावेळी जमा झाली त्यावेळी तुम्हाला, अहो तुम्हाला किती लागले, अहो तुम्हाला बघा भाजलंय, अहो रस्त्या हे डोक्यावरचे केस अगदी जळत होते, वरती वास येत होता घाणेरडा आणि आग आग होत होती, एवढा सगळा प्रकार. मला भाजले, केस जळाले ते भाजले, आग आग होते सगळे. तर काय करावं, रस्त्यातच रडत उभी होती. तर ही म्हणाली रडू नको, बहीण म्हणाली माझी रडू नको, चल आपण एक काम करूया, कुठल्या डॉक्टरकडे जाऊया. मग परत म्हणते नको नको, आपण घरी जाऊया, बापूंची उदी पहिले टाकूया डोक्यावर तुझ्या. तर म्हणाली ठीक आहे चल. मग आम्ही घरी आलो, बापूंची उदी घेतली, एवढी अगदी चांगली एवढी एवढी घेतली आणि सगळी डोक्यावर फासून ठेवली. ते खूप वेळ म्हणजे आग आग होत होती ती अगदी शांत, खूप दाह होत होता, नुसतं काय करू, हे डोकं काढून बाजूला ठेवू की काय असं होत होतं. मग ते उदी टाकली, त्यावर थोडंसं शांतता आली, थोडं कमी झालं. कमी झालं त्याच्यानंतर मग बर्फाने सगळा शेक दिला, थंडगार पाण्याचा शेक दिला डोक्याला, त्यावेळी थोडं ते कमी झालं. रात्री 12 वाजेपर्यंत मी अक्षरशः रडत होती. बापूंना सांगते, अहो Bapu तुमच्याकडे आम्ही Aniruddha चालीसा पठण करायला आलो होतो, 108 पठण करून तुम्हाला गुरुदक्षिणा दिली आणि हे आज मला काय झालं, आज हा प्रसंग माझ्यावर का बरं ओढवला. पण नंतर मला सुचलं नाही नाही, हा मोठा प्रसंग होता, तुम्ही त्याच्यातून वाचवलं मला, हो नाहीतर मी आज नसतीच दिसले, मेली असती मी तिथल्या तिथे रस्त्यातच, मग आम्हाला घरच दिसलं नसतं. पण आज तुमच्यामुळे चुकले Bapu, अमान्य मी, मला माफ करा, पण मी तुमच्यामुळे वाचले, हे महत्त्वाचं आहे. मी असं म्हणाले, माझ्या तोंडून आलं, मी रडत रडतच सांगत होते बापूंना की Bapu आज असं कसं घडलं, आज उलट चांगला दिवस होता, पण नाही, तुम्ही आज वाचवलं आम्हाला, अक्षरशः वाचवलं. जर आता मी CT scan केलं डॉक्टरांकडून, त्यावेळी बोन फ्रॅक्चर आहे, पण मला तुम्हाला पाहून, म्हणजे मला पाहून तुम्हाला असं वाटतंय का मला काय झालं असेल? ही सगळी सगळी सद्गुरूची कृपा.
त्या बापूंनी मला त्या ह्याच्यातून वाचलं. अक्षरशः सगळे डॉक्टर विचारतात, मी सगळ्या डॉक्टरांकडे फिरली, मी जाऊन CT scan घेऊन रिपोर्ट दाखवते, ते विचारतात तुम्ही वाचलेच कसे? मी म्हणलं ती बापूंची कृपा, त्या बापूंनी वाचवलं मला, त्या आईने वाचवलं. मी आज तुमच्यासमोर दिसलीच नसती, तिथे जळून तिथल्या तिथे खाक झाली असती, कारण एवढी जाड वायर होती ती 2500 Voltage ची. तर मी आज मला नंतर डॉक्टरांकडे पाठवलं, डोंबिवलीच्या वंजारी डॉक्टर आहेत, Bapu भक्तच आहेत ते, त्यांच्याकडे पाठवलं. त्यांनी CT scan करायला लावला. CT scan करून झाल्यानंतर त्यांनी सांगितलं, अहो बोन फ्रॅक्चर आहे तुम्हाला, भले थोडं आहे पण आहे, बोन फ्रॅक्चर झालं आहे, एवढं तुम्हाला लागलं आहे, पण तुम्हाला वाटत नाही हो तुमच्याकडे बघून. <laughs> त्यांच्याकडून मला माझ्या मैत्रिणी आल्या मला पाहायला, त्यांनी मला सायनला घेऊन गेले. नाही म्हणाले तुम्हाला न्यूरोसर्जनला दाखवायला लागेल, तर हे खूप मोठं झालेलं आहे, डोक्याचा भाग आहे, तुम्हाला रिस्क घेऊ नका. मग त्यांनी आम्हाला घेऊन सायनला गेले, सायनला न्यूरोसर्जनला दाखवलं. त्यांनी सांगितलं हो बोन फ्रॅक्चर आहे म्हणून तुम्ही वाचलेच कसे? त्यांनी पण तोच प्रश्न केला. म्हटलं ही आमच्या सद्गुरूंची कृपा आहे, आमच्या बापूंची कृपा आहे. मग तिथून त्यांनी मेडिसिन वगैरे लिहून दिलं, पण माझं डोकं काही थांबत नाही आहे. सगळे मला ओरडायला लागले, तुम्ही प्रथम दादांकडे जायचं होतं. मी म्हटलं हो, ते सुचलंच नाही हो. मी म्हटलं आता मी दादांकडे आज आली. दादांनी सांगितलं 2500 Voltage ची वायर हे पडून तुम्ही अजून आज असं अशी आहेत कसं? मी म्हटलं हो बघा ही बापूंची कृपा. मी म्हटलं हो बापूंचीच कृपा आहे, बापूंनी आम्हाला तुम्हाला वाचवलं आहे, वाचवले. तुम्ही तुमचा Anubhav नक्की सांगा. मी आज इकडे आले, इकडे आहे ती बापूंच्या कृपेने. बापूंना हाक मारली ती कशी बघा आणि कसे धावून आले, कशी ती वायर बाजूला काढली, मलाही काही समजत नाही. कसे पाठीशी आहेत Bapu. म्हणून हा एक विश्वास असायला पाहिजे. Bapu म्हणतात एक विश्वास असावा पुरता, करता हरता Guru ऐसा. म्हणून विश्वास असायलाच पाहिजे. आणि Bapu आपल्या पाठीशी आहेतच हे मला तर 108% माहीतच आहे, आहेत म्हणून तर आज मी आहे. Bapu तुमची मी अंबज्ञ आहे, अंबज्ञ आहे, अंबज्ञ आहे. हरिओम.